नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल पाच थंडगार अशा रेसिपीज पाहणार आहोत. पाहूया पहिला प्रकार. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये दीड वाटी एवढं थंड दही घेतलेलं आहे. तीन ते चार चमचे एवढं रोज सिरप घेतलं आहे. रोज सिरपमध्ये सुद्धा साखर असती, त्यामुळे इथे साखर मी वापरलेली नाही. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे साखर घालू शकता. थंड पाणी घालायचं आणि मिक्सरमध्ये हे छान फिरवून घ्यायचं आहे. इथे आपली मस्त रोज लस्सी तयार आहे. दही आणि पाणी दोन्हीही थंड होतं, त्यामुळे इथे मी बर्फाचे खडे घातलेले नाही आहे. तुम्हाला हवे तर घालू शकता. ही रोज लस्सी अशी सुद्धा छान लागेल, पण अजून छान लागण्याकरता इथे आपण यावर केशर पिस्ता आईस्क्रीम घालणार आहोत. थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले आहेत. इथे आपली मस्त केशर पिस्ता रोज लस्सी तयार आहे. दिसायलाच इतकी भारी दिसते आहे, तर प्यायलासुद्धा एकदम छानच आहे. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात नक्की करून पहा. पाहूया दुसरा प्रकार. इथे मी ग्रेप्स घेतलेले आहे. ग्रेप्स आपल्याला हे काढून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. द्राक्ष दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यातील काही द्राक्ष मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहेत. पुदिन्याचे पाने, थोडंसं मीठ, एक चमचा साखर, जिरे पावडर आणि थोडासा लिंबाचा रस पिळून घालायचा आहे आणि मिक्सरमध्ये हे छान फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर हा द्राक्षाचा ज्यूस किंवा ग्रेप्सचा ज्यूस गाळून घ्यायचा आहे. हा ग्रेप्सचा ज्यूस तुम्ही असंसुद्धा पिऊ शकता, पण गाळून घेतल्यामुळे असं मधी मधी पिताना काही लागत नाही. ग्लासमध्ये बर्फाचे खडे घालून हा बर्फाचा ज्यूस घालायचा. इथे थंडगार ग्रेप्सचा ज्यूस तयार आहे. एकदम भारी लागतो, तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. पाहूया तिसरा प्रकार. इथे मी दोन ते तीन चमचे जिरे भाजून घेतलेले आहेत. जिरे भाजून घेतल्यामुळे त्याची अशी पावडर पटकन तयार होते. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे. आपल्याला हे सर्व छान असं ठेचून घ्यायचं आहे. छान असं बारीक झालेलं आहे. आता याला काढून घेऊया. इथे मी एक बाउल घेतला आहे. त्यामध्ये दीड पळी एवढं दही घेतलं आहे. दीड ग्लास पाणी घालायचं आणि छान हे रवीने आपल्याला घुसळून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट घुसळून घेतल्यानंतर तयार केलेली जिरे पावडर, तयार केलेली पेस्ट, थोडंसं मीठ, दोन चमचे साखर घालायची आणि पुन्हा हे छान रवीने घुसळून घ्यायचं. थोडासा बर्फ घातला आहे इथे मी आणि पुदिन्याची पाने अशी तोडून घालायची, त्यामुळे स्वाद छान येतो. इथे आपला मस्त थंडगार मठ्ठा तयार झाला आहे.
लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो ना, अगदी तसाच हा आपला थंडगार मठ्ठा तयार झाला आहे. अगदी छान लागतो. या उन्हाळ्यात तुम्ही हा थंडगार मठ्ठा नक्की करून पहा. पाहूया चौथा प्रकार. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच ओरिओ बिस्किट घालायचे. डेअरी मिल्क इथे मी पूर्ण वापरलेली आहे. दीड ग्लास थंडगार दूध घालायचं आहे. व्हॅनिला आईस्क्रीम घातली आहे. दोन ते तीन बर्फाचे खडे घालायचे आणि इथे आपला मस्त chocolate milkshake तयार आहे. सर्व करताना चॉकलेटचे तुकडे चॉकलेट सिरपनी छान गार्निश करायचा. इथे आपला मस्त मार्केटपेक्षाही भारी chocolate milkshake तयार आहे. पाहूया पाचवा प्रकार. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. दूध उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर हे छान एकत्र करून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये इथे मी थोडंसं दूध घेतलं आहे. दोन चमचे कस्टर्ड पावडर घालायची आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे कस्टर्डचं दूध हळूहळू या उकळलेल्या दुधामध्ये घालायचं आहे. यामुळे छान असा दाटसरपणा दुधाला येतो. कस्टर्डचं दूध घातल्यानंतर आपल्याला हे दोन ते तीन मिनिट सतत हलवत शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आता यासोबत आपल्याला हे तीन ते चार मिनिट छान घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट उकळून घेतल्यानंतर हे छान दाटसर झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, त्यामुळे अजूनच जास्त थंड होतं. इथे आपलं मस्त कस्टर्डचं दूध तयार झालं आहे. मार्केटमध्ये जो बदाम शेक मिळतो त्यापेक्षाही अगदी छान असं हे घरच्या घरी तयार होतं. उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारे हे पाच थंडगार पेय तुम्हाला कसे वाटले कमेंट करून मला नक्की कळवा. आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.